ओल्ड यंग ग्रुप आणि एन जी सी ए यांच्या संयुक्त विद्यमाने लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन पार्क मैदान येथे करण्यात आलं आहे.
ओल्ड यंग ग्रुप व एन जी सी ए यांच्या संयुक्त विद्यमाने मर्यादित संघाचे लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन पार्क मैदान येथे दिनांक पंचवीस सप्टेंबरपासून सुरू करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेत प्रथम बक्षीस रुपये एकतीस हजार रोख व ट्रॉफी, तसंच द्वितीय बक्षीस एकवीस हजार रुपये रोख व ट्रॉफी, त्याचप्रमाणे वैयक्तिक बक्षिसे उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, मालिकावीर, प्रत्येक सामन्यासाठी सामनावीर अशी बक्षिसे ठेवण्यात आल्याचं पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलं.
सन्माननीय माजी आमदार दिलीप माने साहेब यांच्याकडून हे पहिलं बक्षीस मिळालेलं आहे. द्वितीय बक्षीस एकवीस हजार रोख व ट्रॉफी माननीय संतोष जाधव बाळे मालक यांच्याकडून. तसंच वैयक्तिक बक्षिसे उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, मालिकावीर, प्रत्येक सामन्यासाठी मालिकावीर असं या बक्षीस आम्ही ठेवलेलं आहे. याच्यामध्ये एकूण आठ संघ आम्ही घेतलेले आहेत.
या पत्रकार परिषदेस संतोष जाधव, बजरंग पवार, निलेश गायकवाड, राहुल मेहत्रे, राजेंद्र सिंग बुमरा, अभिजित कुलकर्णी, अमर शेंडे आणि विष्णू गायकवाड यांची उपस्थिती होती.
नारी म्हणजे संस्कार, नारी म्हणजे भक्कम आधार, नारी म्हणजे अन्नपूर्णेचा अवतार, नारी म्हणजे शक्ती अपार. आणि या नारी शक्तीच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाने सुरू केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.